Solapur जिल्हाधिकारी kumar ashirwad व पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर डीजे व लेझर लाईट संपूर्णपणे बंदी करण्यात आली. मात्र या आदेशाचे उल्लंघन करून काही ठिकाणी डीजे लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या पार्श्वभूमीवर वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अनिल सनगले व त्यांच्या पथकाने तात्काळ धडक कारवाई करत डीजे जप्त केले. जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे की सार्वजनिक शांतता व प्रदूषणमुक्त वातावरण यासाठी ही मोहीम राबवली जात असून कुणीही या नियमाचे उल्लंघन करणार नाही याची दक्षता पोलीस दलाकडून घेण्यात आलेली आहे. ही Solapur जिल्ह्यात डीजे बंदी आदेशानंतर घेतलेली पहिली यशस्वी धडक कारवाई ठरली असून पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आणि पोलीस आयुक्तांनी ज्या सूचना दिल्या होत्या Solapur साठी, Solapur जिल्ह्यासाठी, Solapur जिल्ह्याला डीजे मुक्त करायचं होतं, त्या अंतर्गत आपल्या वळसंग पोलीस ठाण्याचे अधिकारी श्री सनगले साहेबांनी कारवाई करत वाल्यांच्या वरती कारवाई करत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया कशा प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे.
माननीय जिल्हाधिकारी Solapur यांनी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या प्रमाणे की आपल्या हद्दीमध्ये डीजे, डॉल्बी तसेच लेझर लाईट याच्यावर BNSS कलम 163(1) प्रमाणे बंदी घालण्याची अधिसूचना जारी केली होती. त्यानुसार आम्ही वेळोवेळी गावागावामध्ये गणेश मंडळाच्या बैठका घेतल्या, पोलीस पाटलांची बैठक घेतल्या आणि सर्व बैठकीमध्ये आम्ही त्यांना सूचना दिल्या होत्या की माननीय वरिष्ठांचे असे आदेश आहेत, त्याप्रमाणे कोणीही गावामध्ये डीजे तथा लेझर लाईट कोणी वापरू नये आणि गणेश उत्सव हा पारंपरिक वाद्याच्या आधाराने करावा आणि पर्यावरणपूरक गणपती कसा करता येईल या संदर्भाने आम्ही वेगवेगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगितल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, SDPO Akkalkot Shri Vilas Yamawar साहेब यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी सूचना दिल्या होत्या की या बाबतीमध्ये जनजागृती करावी आणि गावामध्ये जाऊन प्रत्येकांना पारंपरिक गणपती उत्सव साजरा करण्यासाठी प्रवृत्त करावे यासाठी आम्हाला सांगितलं होतं. आम्ही आमच्या बीट अंमलदार व आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन गणेश उत्सव हा सण डीजे मुक्त करण्यासंदर्भात आम्ही सर्वांना सूचना दिल्या होत्या. या संदर्भाने आम्ही पेट्रोलिंग चालू ठेवले असताना फताटेवाडी NTPC समोर रोडवर एका ठिकाणी डीजे वाजत आहे असं आम्हाला माहिती भेटली. त्यावरून आम्ही तात्काळ एक टीम रवाना केली आणि ते जाऊन पाहतो तर पोलीस आल्याची चाहूल लावून त्यांनी डीजे बंद केला होता, परंतु त्याच्यामुळे आम्हाला रिडिंग घेता आली नाही आणि मग आम्ही तिथे डीजे लावून त्यांनी गणेश साजरा केला आणि मिरवणूक काढली होती, म्हणून आम्ही त्यांच्यावर योग्य त्या कलमानुसार पोलीस स्टेशन वळसंग येथे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची जे डीजेची साहित्य आहेत ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे आणि त्यानुसार पुढील कायदेशीर कारवाई आणि तपास चालू आहे.
सर, भविष्यामध्ये जे आता गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय योजना, काय सूचना द्याल?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की माननीय उच्च न्यायालय आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी साहेब यांनी ज्या काही अधिसूचना जारी केलेल्या आहेत त्या अधिसूचनाचं सर्वांनी तंतोतंत पालन करावं आणि कोणीही याचे म्हणजे कायद्याचं उल्लंघन होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यायला पाहिजे आणि पर्यावरणपूरक तसा म्हणजे पारंपरिक पद्धतीने गणपती सण कसा साजरा करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. कोणीही DJ तथा बँजो, लेझर लाईट कोणी वापरू नये आणि पर्यावरणाला तसेच सर्वसामान्य लोकांना त्रास होईल असं कुठलं कृत्य करू नये. या लेझर लाईटमुळं आणि या डीजेमुळं गरोदर माता असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, त्यांच्या आरोग्यावर जे विपरीत परिणाम होतात त्या परिणामापासून आपण त्यांना दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण समाजोपयोगी जे काही उपक्रम राबवून आपण हा गणेशोत्सव साजरा करावा असं या तुमच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो.